प्रभाग क्रमांक 24 मधील सद्गुरू नगर येथे पुष्पचंद्र अपार्टमेंटच्या समोर एक मोठा वृक्ष कोसळून चारचाकी वाहनाचं मोठं नुकसान झाले. सुदैवाने हा प्रकार दुपारच्या वेळी झाल्याने बाहेर कोणी नसल्यामुळे जीवितहानी टळली आहे. या घटनेची माहिती मिळताच मी तात्काळ घटनास्थळी जाऊन पाहणी केली आणि लगेच नाशिक महानगरपालिका उद्यान विभागाला कळवले. स्थानिक नागरिकांनी याआधी देखील या धोकादायक वृक्षाबाबत अनेकदा उद्यान विभागाला माहिती दिली होती, मात्र प्रशासनाने त्याकडे पूर्णपणे दुर्लक्ष केले असल्याची तक्रार नागरिकांनी व्यक्त केली. यावेळी कैलास बापू चिमुळे तसेच परिसरातील नागरिक उपस्थित होते. या संदर्भात लवकरच महापालिकेला निवेदन देण्यात येणार आहे. NCN न्यूजसाठी सचिन दिवटे, नवीन नाशिक.